नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून राहुल गांधी यांचा आगामी बिहार दौरा आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. राहुल गांधी विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे सर्वधर्म काँग्रेसचे युवा नेते यांनी केंद्र सरकारच्या विरोधात, मोदी सरकारच्या विरोधात कडक पाऊल उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि बिहारमध्ये ते सतरा तारखेपासून पंधरा दिवस दौऱ्यावर जाणार आहे. ते बिहार राज्य पिंजून काढणार आहे आणि बिहार राज्य निवडणूक आयोगानं एस आर I योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मतदान याद्यामध्ये घोळ करण्याचा प्रयत्न केला, येथील दलित मुस्लिम मायनॉरिटीचे पासष्ट लाख मतं कमी करण्याचा प्रयत्न केला आणि आगामी ज्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये काळबेर करून, घोटाळा करून ती सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न केला, त्याला राहुल गांधी यांनी न्यायालयात, सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं आणि एस आर I योजनेच्या माध्यमातून वोटिंग लिस्टमध्ये ज्यांची नावं कमी झालेली आहे किंवा मृत घोषित केलेले आहे त्यांची नावं परत यादीमध्ये येण्यासाठी न्यायालयीन लढाई लढलेली आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी काँग्रेस पार्टीतर्फे केलेल्या याचिकामध्ये जो काही मूलभूत आधार कार्ड आहे, जो डॉक्युमेंटरी माणूस या ठिकाणचा रहिवासी आहे, नागरिक आहे, नागरिक म्हणून आधार कार्ड गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून महत्त्वाचं ठरलं होतं. तो आधार कार्ड निवडणूक आयोगानं दुर्लक्षित केलं होतं. तो आधार कार्ड नागरिकत्वाचा प्रमाण मानावं आणि मतदार यादीमध्ये तो मतदार राहील असं त्यांनी बघावं आणि त्यासाठी त्यांनी घेतलेली न्यायालयाची लढाई कुठेतरी जिंकल्याचं दिसून येत आहे. आणि न्यायालयानं निवडणूक आयोग बिहार यांना एस आर I योजना लागू करताना, मता मतमो मतांचं पुनर्निरीक्षण करताना मतदार यादीचं आधार कार्ड जे अकरा इतर काही डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये आधार कार्ड देखील ग्राह्य धरण्याची केलेली सूचना आणि त्यामुळं एस आर I योजनेमध्ये ज्या लोकांची नावं वगळलेली आहे त्यांची नावं येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्या दृष्टीनं मतदार लोक जागृत व्हा, जास्तीत जास्त मतदारांनी आपली नावं नोंदवावी. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीची जी काही मंडळी आहे ती बोगस नावं जर घुसवत असतील तर त्याला रोखावं यासाठी आणि बिहारा बिहार राज्यामध्ये सामाजिक जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं राहुल गांधी यांनी पंधरा दिवसाचा बिहार दौरा ठेवलेला आहे. आणि साम दाम दंड भेद करून ज्याप्रमाणे मोदी सरकार किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार ही सत्ता आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न करत आहे त्याला शह देण्यासाठी राहुल गांधी यांनी कंबर कसलेली आहे आणि त्यामुळं नागरिकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे.
काँग्रेस पक्षामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि आगामी काळात याचा परिणाम दिसून येणार आहे. चार महिन्यानंतर बिहारची निवडणूक आहे आणि ती निवडणूक सामाजिक चळवळीद्वारे सामाजिक नारा देऊन जिंकायचं असं राहुल गांधी यांचं धोरण आहे. त्या दृष्टीनं त्यांनी जनगणनेची मागणी केलेली आहे. त्या दृष्टीनं त्यांनी ओबीसीला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व देण्याची घोषणा केलेली आहे. बजेटमध्ये ओबीसीला जास्तीत जास्त रक्कम, जास्तीत जास्त पैसा खर्च करण्याचा त्यांचा घोषणा मनोदा आहे. तसेच नोकऱ्यांमध्ये आरक्षण वाढवण्यामध्ये देखील ते कटिबद्ध आहे आणि त्यांनी केलेल्या धोरणात बदल हे कुठेतरी आता भारतीय जनता पार्टीला धोकादायक ठरू शकत आहे. भारतीय जनता पार्टी त्यामुळं देखील आपलं काही धोरण बदलण्याच्या स्थितीमध्ये आहे. जी भारतीय जनता पार्टी जनगणनेला विरोध करत होती ती आता कुठेतरी जनगणनेला तयार झालेली आहे आणि राहुल गांधींच्या काँग्रेसनं केलेला बदल हा आता भारतीय जनता पार्टीला देखील बदल करण्यास भाग पाडत आहे. परंतु ही संधी दवडायची नाही, ही राहुल गांधींनी घेतलेला निर्णय आहे. त्या दृष्टीनं त्यांनी बिहार राज्यामध्ये हा दौरा ठेवलेला आहे आणि जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये संपर्क साधून लोकांना जागृत करून दलित, मुस्लिम आणि मायनॉरिटी आणि ओबीसी यांची मतं संघटित करण्याचा राहुल गांधी यांनी बिहार राज्यामध्ये केलेला आता प्रयत्न आहे. त्या बिहार राज्यामध्ये त्यांना कशा प्रकारे प्रयत्न त्यांना प्रतिसाद मिळतो आणि सामाजिक जाळी जाणीवाची किंवा लोकशाही वाचवण्याची त्यांनी घेतलेली भूमिका ही बिहारमध्ये सक्सेस होते का हे आगामी काळात दिसून येणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.